नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. आपल्याला ज्या कपड्यांमध्ये कम्फर्टेबल वाटते तशा प्रकारचे कपडे आपण घरी दिवसभरासाठी वापरत असतो. जसं की काही जणी साडी नेसतात तर काही जणी ड्रेस घालतात आणि बऱ्याच जणी घरी दिवसभर गाऊनमध्ये असतात. आपले घरी वापरण्याचे कपडे हे जर फ्रेश आणि नीटनेटके असतील तर आपला लुकसुद्धा फ्रेश आणि चांगला वाटतो. जर तुम्ही घरी दिवसभर गाऊन वापरत असाल तर सध्या फॅशनमध्ये असलेले गाऊनचे काही नवीन प्रकार आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. सध्या अशा प्रकारचे कॉटनचे गाऊन खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि खास करून उन्हाळ्यात आपण कॉटनचे कपडे घालण्याला जास्त प्राधान्य देतो. पूर्वी कॉटनच्या गाऊनमध्ये जास्त डिझाईन किंवा पॅटर्न नसायचे, पण सध्या कॉटनच्या गाऊनमध्ये देखील बरेच नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न्स पाहायला मिळतात. सध्या कॉटनच्या गाऊन्समध्ये कलमकारी प्रिंट्स, ब्लॉक प्रिंट्स अशा वेगवेगळ्या प्रिंट्स देखील बघायला मिळतात. जर तुम्ही घरी दिवसभर गाऊन वापरत असाल तर नक्कीच चांगल्या क्वालिटीच्या कॉटनच्या गाऊनमध्ये इन्व्हेस्ट करा, कारण लो क्वालिटीच्या कॉटनचे गाऊन हे धुतल्यानंतर लवकर डल होतात. त्यामुळे शक्यतो चांगल्या क्वालिटीच्या आणि कॉटनच्या गाऊनमध्येच इन्व्हेस्ट करा आणि कॉटनचे गाऊन हे तुम्ही सहजपणे सर्व ऋतूंमध्ये वापरू शकता. गाऊन्समध्ये फुल स्लीव्ज किंवा कप्तान स्टाईल गाऊन्स सध्या उपलब्ध आहेत. जर तुम्हाला डेली वेअरच्या गाऊनमध्ये स्मार्ट लुक हवा असेल तर अशा एखादा नवीन पॅटर्नचा गाऊन नक्कीच ट्राय करा. जर तुम्हाला गाऊनमध्ये आरामदायी आणि स्मार्ट लुक हवा असेल तर तुम्ही कप्तान स्टाईलचे गाऊन खरेदी करू शकता. जर तुम्ही दिवसभर घरी गाऊन वापरत असाल तर शक्यतो गाऊनमध्ये फ्रेश आणि ब्राईट कलर्स घ्या, कारण त्यामुळे तुम्हाला फ्रेश लुक मिळतो. अशा प्रकारे फ्रंट नेकला लेस असलेले गाऊन सुद्धा सध्या खूप ट्रेंडिंग आहेत. गाऊनच्या या पॅटर्नमध्ये सुद्धा सध्या भरपूर नवनवीन कलर्स आणि प्रिंट्स बघायला मिळतात. सध्या गाऊनमध्ये अशा प्रकारचे प्लीटेड नेक असलेले गाऊन सुद्धा खूपच ट्रेंडिंग आहेत. अशा प्रकारचे कॉटनचे पॅचवर्क असलेले गाऊन सुद्धा सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. या गाऊनमुळे तुम्हाला ट्रेंडी आणि स्टायलिश लुक मिळेल आणि हे गाऊन कॉटन फॅब्रिकमध्ये असल्याने ते तुम्हाला आरामदायी सुद्धा असतील. सध्या पॅचवर्क प्रकारच्या गाऊनमध्ये भरपूर नवनवीन कलर्स आणि पॅटर्न्स आपल्याला बघायला मिळतात. जर तुम्हाला एखादा नवीन आणि ट्रेंडी लुकचा गाऊन खरेदी करायचा असेल तर अशा प्रकारचा कॉटनचा पॅचवर्क असलेला गाऊन तुम्ही खरेदी करू शकता. पॅचवर्कमुळे या गाऊनला कॉटन कुर्तीसारखा लुक येतो.